अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोलकर आपलं स्वागत करतो. तर अद्रक उत्पादन हा एक प्रमुख लागवडीचा विषय शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर असतो. तर अद्रक लागवड करताना बऱ्याच शेतकऱ्यांना बेड पाडणं, बेड पाडल्यानंतर त्यावरती ड्रीप आथरवणं, ड्रीप आथरवण्यानंतर अद्रकीची लागवड करणं नेमकी किती अंतरावर करायची हे संपूर्ण प्रश्न पडलेले असतात. तर यासाठी एकमेव एकच यंत्र आहे की जी बेडसुद्धा पाडतं, तुमचं या ठिकाणी ड्रीपसुद्धा आथरवतं आणि लागवड करताना योग्य अंतरावर लागवडसुद्धा केल्या जातं. तर ती कशी केल्या जाते हे सविस्तर माहिती मी तुम्हाला देऊ इच्छितो. तर या ठिकाणी हे जे दोन अँगल तुम्ही बघताय मित्रांनो, जी ड्रीपचं बंडल तुम्हाला मिळतं, ड्रीपचं बंडल हे पूर्णपणे तुम्ही यामध्ये जर गुंतवलं आणि या पद्धतीनं या ठिकाणाहून जर ड्रीप सोडलं तर ते पूर्णपणे जे बेड पडताय त्या बेडवरती ती ड्रीप आहे ती लाईन टाकल्या जाते. त्यानंतर या ठिकाणी बेड हे कशा पद्धतीने पडू शकतात ते पूर्णपणे तुम्ही बघू शकता. या पद्धतीने या अंतरावरती आपल्याला बेड हे पाडले जातात. या अंतर याच्यामध्ये आपल्याला कमी जास्त करता येतं. आता बघूया की अद्रकीचे लागवड, बेण्याचं लागवड हे आपण कसं करू शकतो. तर पाठीमागे यावं तर अद्रकीचं जे आपण ट्रीटमेंट केलेले आहे, बेणे प्रक्रिया केलेलं जे बेणं आहे ते आपल्याला या ट्रेमध्ये घ्यायचे. साधारण एक क्विंटलपर्यंत जे बेणं आहे ते या ठिकाणी बसू शकतं. आणि जसं जसं बेणं तुम्ही घेताय या ठिकाणी दोन मजूर किंवा एक मजूर जरी असेल तर हे जे कप्पे दिलेले आहेत या कप्प्यामध्ये प्रत्येकी एक एक जर जे बेणं आहे ते जर टाकत गेला तर या छिद्राद्वारे योग्य अंतरावरती तुमचं ट्रॅक्टर हे जसं जसं चालेल तसं तसं योग्य अंतरावरती योग्य अंतरावरती ते बेणं लागत चालेल. त्यानंतर बेड पडत चालेल आणि जी ड्रीप लाईन आहे ते ड्रीप लाईन सुद्धा आथरत चालेल. म्हणजे तिन्ही चारी जे कामं आहेत अद्रकी लागवडीचे ते एकाच वेळेस कमी वेळेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मोठं क्षेत्र हे तुम्ही लागवड करू शकता. तुमची मजुरी मोठ्या प्रमाणात वाचू शकते आणि लागवड सुद्धा योग्य अंतराने आणि योग्य पद्धतीने होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो अद्रक लागवडीच्या वेळेस या मशीनविषयी माहिती नक्की घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा आणि आपल्या Agro India Guru या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो अशीच माहिती आपण वारंवार आपल्यासाठी घेऊन येत असतो. धन्यवाद.